तर मित्रांनो, थोडंसं उशीर होत होता आम्हाला, तर म्हटलं आम्ही थोडंसं पहिले जेवण करून घ्या, त्याच्यानंतर आपण मॅच पाहायला जाणार आहे. त्याच्यामुळं मग इथंच थोडंसं जेवण करत आहे. हॉटेल काठियावाडीत थांबलो आम्ही जस्ट. आणि बघा, सर्वजण अशा प्रकारे जेवण करत आहे. हे थाली घेतलेली आहे. तर या तुम्ही जेवायला. बघा, अशा प्रकारचं आम्ही जेवण करत आहे आणि जायचं लगेच आम्हाला मॅच बघायला. फर्स्ट टाईम मॅच पाहणार आहे. चला, भेटू आपण. पुढचा शूट तिथे राहणार आहे आपला. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कसे सर्व? तर आपण आज तुम्हाला सांगितलं होतं की आज अहमदाबादमध्ये दाखवणार तुम्हाला सर्व काही. तर आज आपण जसं रूमवर निघालो सकाळी, म्हणजे थोडासा उशीर झाला आम्हाला, 11-12 वाजले. त्याच्यामुळे बाहेर जाणार होतो आम्ही, दुसरीकडे काही गेलो नाही, डायरेक्ट जेवण केलं आणि इकडं नरेंद्र मोदी स्टेडियमवरती आलो अहमदाबादमध्ये. आणि आज तुम्हाला मॅच चालू आहे इथं, मॅच वगैरे पाहणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्राउंड वगैरे दाखवणार आहे सर्व शूट काय काय आहे, कसं आहे. तर हे बघा, आमचे सर्व मित्र चाललेले आहे समोरचे आणि सर्वजण जाणार आम्ही मॅच बघायला. चला, लगेच जाऊया आपण. हे बघा, तिकीट घर आहे तिथं, तिकीट वगैरे काढायला लागतं. फ्रंटचा कॅमेरा करताना दाखवतो तुम्हाला. असं असतं सर्व इथं तिकीट वगैरे काढायला लागते, त्याच्यानंतर जावं लागेल. लाईन लागलेली आहे, इथून एंट्री आहे. आता ऑनलाईन तिकीट असलं, ऑनलाईन काढलेलं असतं, फक्त तिकीट वगैरे पास कलेक्ट करावं लागते आपलं, मग जावं लागतं सर्व. तर मित्रांनो बघा, आम्ही इथं आलेलो आहे ट्विन्स ऑफ हॉटेलच्या बाजूला, म्हणजे तिथं तिकीट घर आहे. तुम्हाला जे दाखवलं ते अशा प्रकारचं सर्व इथं तिकीट कलेक्ट केलेलं आहे आम्ही आणि पाचही जणांनी पाच तिकीट घेतलेलं आहे. दाखवते तिकीट. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व तिकीट घेतलेलं आहे आम्ही आणि आता जाणार आहे आम्ही मॅच बघायला. तर विशेष म्हणजे इथून खूप गर्दी होते, त्याच्यामुळे इथं तिकीट घर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे, त्याच्या हिशोबाने तिकीट काढावं लागते आपल्याला आणि नंतर जावं लागते स्टेडियमवर. आम्ही स्टेडियमला जाणार आहे मॅच बघायला, नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. चांगल्या प्रकारचा सर्वजण आहे बघा. ए, इकडंच हाय करा सर्वजण, इकडे दाखवा. सुदर्शन भैया, ओम भैया आणि आपला भूषण आणि सोनू. अशा प्रकारे सर्वजण आम्ही आहे सोबत आणि आता आम्हाला जायचं तिकडे जस्ट. चला, बाकीचं शूट तिथं दाखवतो तुम्हाला. आहे शूट आहे पूर्ण. तर नमस्कार मित्रांनो, बघा सर्वजण आम्ही चाललो आहे आता मॅच बघायला. गुजरात सुरत जे नरेंद्र मोदी स्टेडियम आहे, त्या स्टेडियमवर सर्वजण आम्ही सर्वांनी गुजरातचे टी शर्ट घेतलेले आहे आणि सर्वजण बघा अशा प्रकारे. हे बघा, पूर्ण प्लेअर असं वाटत आहे की आम्ही सर्वजण चाललो आम्ही जस्ट.
इकडं तिरंगा कलर घेत आहे. त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारचं डिझाईन थोडंसं वेगळं करण्यासाठी शोध चालू आहे. आणि सर्वजणांना गुजरातची मॅच असल्यामुळे गुजरातचं टी शर्ट घातलेलं आहे, पंजाबची आहे पण आम्ही सध्या गुजरातमध्ये आहे. गुजरातमध्ये खूप वेगळं असतं थोडंसं, त्यामुळे सर्वांनी टी शर्ट घेतलेलं आहे आणि सर्वजण पाहत आहे. चालू आहे, सर्वजण कलर वगैरे लावून नाही अजून आणि जस्ट जाणार समोर. सर्वांनी लावले, काय जण लावत आहे इकडे थोडंसं वेगळं म्हणून थोडंसं आवड असते कोणाला वेगळं वगैरे करण्याची. आणि इथून जवळपास एक किलोमीटर जातं आम्हाला जवळपास पैदल. आणि तुम्ही पाहिलं असेल थोडंसं आधी रोड वगैरे क्रॉस केला सर्वजण. हां, तिकडे बघा अशा प्रकारचं चालू आहे, मस्त लावलेलं आहे.
चाललो आता.
चला मित्रांनो, आपण निघत आहोत मॅच बघण्यासाठी. पण एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तो काय प्रॉब्लेम झाला आहे ते तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल उद्याच्या दिवशी. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा komalomsawale पेजवर. खूप मोठा इश्यू झाला होता, ते तुम्हाला कळेल नंतर.
ठीक आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे चालू असतं बघा, मस्त चालू आहे. खूप ठिकाणी असते अशा प्रकारचं.
प्रकारचं चालू आहे. पहिले काढणार गुजरातचं आणि त्याच्यानंतर काढायचं इकडं तिरंगा, JT Gujarat, Gujarat Titans आणि तिरंगा.
गाडी तर सोबतच आहे. Pulsar मानेकडे. ओमच्या काय झालं?
अशा प्रकारचे तिरंगा काढणार सर्वजण.
हो का?
छान वाटतं,
मानेकडे होता. कधी दिसली
मस्त. व्हाईट कलर पहिले सेंद्री, नंतर पांढरा आपला आणि आता ग्रीन. बोलते तीन कलर लावायचे.
कोण हॉटेलवर?
त्यानंतर जायचं आपल्या तिकडे स्टेडियमवर. थोडंसं लावा ना दादा.
પોલીસ તથા સિક્યુરિટી સ્ટાફને ચેકિંગ દરમિયાન સહકાર આપશો.
तर चला मित्रांनो, सर्वजण बघा अशा प्रकारचं झालेलं तयार आणि सर्वांना निघ बस जायचं आहे तिकडे आतमध्ये. चेकिंग वगैरे करणार आहे सर्व आणि जाणार मित्र इथून. तर त्याच्या आधी सांगा हे कसं कशा प्रकारचे दिसत आहे काढलेलं आहे स्टुडिओ झाल्यावरती. आणि चॅनलला असेल तर नक्की आपल्या सबस्क्राईब करा, नवीन असाल तर, आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. चला जातोय आम्ही सर्वजण. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा सर्व नजारा आहे. बघा अशा प्रकारचे गुजरातचे प्लेअर वगैरे लावलेले सर्व टीम आणि गाड्या वगैरे पार्सल वगैरे करायला आणि सर्व अशा प्रकारचं सेटल आहे एंट्री. आणि अशा प्रकारचं सर्व एंट्री इकडून बघू शकता तुम्ही कशा प्रकारचा आहे तर एक नंबर राहणार आहे. ते फर्स्ट टाइम आहे आणि चांगलं आहे, ते एक नंबर राहणार. तर आम्ही जातो मॅच बघायला सर्वजण आतमध्ये. होऊ शकते आता याच्यानंतर काय होईल तर प्रॉब्लेम, कारण चेकअप चालू आहे सर्व. चेकअप तिकीट वगैरे करणार आहे, त्याच्यानंतर सर्वजण जाणार आहे, असं होईल सर्व. तिकीट झालं चेकअप, हो, तिकीट चेकअप चालू आहे सर्व. आणि तिकीट झालेलं चेक करणं, एक जण राहिलेला आहे, तो येणार आहे लगेच आणि आम्ही जाणार समोर. चला जातोय आम्ही आता वरती. आता झालेलं आमची एंट्री. असं बघा, तिकीट घेतलं, फाडलं आणि आता चाललोय.
अफगाणिस्तान की शान, गुजरात की जान,
गेला का फोटो? शुभम गिलचा गेला का? शुभम गिलचा फोटो होता ना, गेला का? तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो सर्वांना, गुड आफ्टरनून. कारण आता 12 वाजलेले आणि आम्ही सध्या आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. या माणसांनी नाही का 14 मोबाईल घेतला, iPhone 14. आता याची पेमेंट किती असेल ते एक अंदाज लावा. तरी बी हा व्हिडिओ अडकायला लागला, ते मला काही समजत नाही काय होतंय काय नाही. तर काय झालं यू?
आता प्रॉब्लेमचं सेटिंग काय ते बघितलेली आहे, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये सेटिंग.
हा, आणि हे विजू भाऊचं नाही का लग्न आता यांना काय केलं माहिती का, ऐन पावसाळ्यामध्ये काढलंय, ते काहीतरी दोष निघलाय, तर ते मला नाही माहीत, ते व्हिडिओ नाही टाकणार आहे, तर ते मला नाही माहिती काय विषय आहे.
हा असतात ते.
तो असं बोलायची प्रॅक्टिस कर फक्त व्हिडिओ कसा बी.
तर विषय असा आहे की आता आम्ही आलेलो आहे सिंधी मार्केटमध्ये अहमदाबादला. तर म्हटलं चला थोडं मार्केट एक्सप्लोअर करावं, आणि इथं काही मला काही दिवसांनी एक्सप्लोअर करण्यासारखं, तर इकडून जाऊन या असं. तर आम्ही जातोय पुढे. विजू म्हणून काही जेवण नाही केलं आज, जेवणाचा काही विषय नाही त्यांचा.
जेवण म्हणजे हां थोडंसं
का बरं? हां.
थोडंसं मी फक्त हे घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही सर्वजण पाचशे जण आलेले आता नेमकेच थोडंसं खरेदी केली आणि गिगांडा म्हटलं जे मेट्रो स्टेशन आहे तिथं आम्ही आलेलो आहे. आता म्हणजे जे आधीचं जे मेट्रो स्टेशन होतं.
महाराष्ट्रामध्ये मेट्रो जे आहे ना, ते क्यूआरवर चालते तिकीट, याच्या कॉईनवर चालते बघा.
हां, बघा विशेष आहे, कॉईनवरचं मेट्रो स्टेशन आहे. आणि याला मागच्या पण पाहिलं होतं आपण, तिकीट होतं. हैदराबादमध्ये जेव्हा गेलो तेव्हा असं तिकीट होतं ना हैदराबादमधलं, आणि इथलंही कॉईन आहे. असं कॉईन वगैरे सर्च करतात आणि त्याच्यानंतर हे होते. बघा, अशा प्रकारे घेतलं. तर आपण सध्या लगेच जाणार आहे तिकडं.
संध्याकाळी.
तर बघा, अशा प्रकारचं असतं गेट वगैरे आणि इथून जावं लागते आपल्याला आतमध्ये.
घंटा
गिगांडा. आणि आपण डायरेक्ट इथे झालो ना कुठं? उका कुठं? कालूपुरा, सॉरी. हां, <laughs> ते मिस्टेक होते आणि इथलं नाव काही लक्षात येत नाही आपल्या नवीन असल्यामुळे. कालूपुरा आहे ना, इथं जात आहे. बघा, अशा बघा चाललेलं आहे मेट्रो स्टेशन. बघा, अशा बघा जाणार आहे सर्वजण मेट्रोमध्ये बसणार आहे. असं आहे ठिकाणाचं. तर सर्वजण आले. हां, बोल भैया.
विशेष सांग की भुयारातून.
हां, विशेष म्हणजे आपण जे पाहिले होते आधीच ते वरतून होते, पण हे म्हणजे जमीन खालून आहे. बरोबर. आणि जवळपास आम्ही 400 मीटरच्या खाली आहे सर्वजण. बघा, असं प्रोजेक्ट असतं आणि आतमध्ये यायला पूर्ण ट्रॅफिक आहे. आणि वेळ खूप कमी राहते, त्याच्यामुळे लगेच बसावं लागतं. तर असा आहे आमचा मेट्रोचा प्रवास. गिगांडा सर्वजण बसलेले खूप चल. तर चला, जसं तिकडे लगेच बसणार आहे. तिकीट वगैरे जातात आणि औषध निघालतात. बाईक चालते, इकडे पण जातात, अपोजिट साईड आहे. तिकडच्या साईडनं पण एक येतं आणि इकडच्या साईडनं एक जातं. सर्व जाणार आहे तिकडं. चला. तर मित्रांनो, चाललं आलो आहे आम्ही आता कालुपुरामध्ये. अशा प्रकारचं आहे मेट्रो स्टेशन. 400 मीटर खोल होत आम्ही आतमध्ये आणि त्याच्यानंतर आता वरती आलेलो आहे. बघा, अशा प्रकारचं इथे फर्स्ट टाइम येतं पहिल्यांदा. चला, असं आहे स्टेशनला भरेल मेट्रो स्टेशन. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं होते. नवीन ठिकाणी आलो आपण. हे जर येण्याचा प्रवास वेगळा असतो टूरचा आणि तो स्कॅनच करत नाही कोणी आणि आपण स्कॅन करायचा प्रयत्न करतो. आता एक्झिट वेगळं असते आणि हे वेगळं असते. बऱ्याच वेळा लिहिलेलं असतं पण स्कॅन वगैरे करत नाही. तर बघा, स्लाईड येण्यासाठी जे येतो आपण त्याच्यासाठी आणि आता उतरण्यासाठी वेगळा मार्ग असतो. तर त्यांनी आता सांगितलं की आपल्याला वेगळ्या मार्गाने जायचं आहे. आम्हाला वाटलं की पहिले त्या मार्गाने जायचं आहे. अशा प्रकारे सर्वजण चाललो आहे आम्ही आणि थोडंसं स्कॅन पण नाही करतो, त्यानंतर जाणार स्कॅन करा.
चला जातोय. ओके, डॉलर स्कॅन करायचं लगेच. कलेक्ट होते आता. झाला, डायरेक्ट कॉईन घेऊन घेतले ना. आणि आता आम्हाला सर्व जायचं समोर. असं वाटलं नाही कॉईन घेऊन. कॉईन परत घेतात ते आपण जेव्हा क्रॉस करतो त्यानंतर. असं तिकीट वगैरे काढायचं काम नाही करायचं. तर आता स्लाईडनं परत आणि असं फिरणंच आहे आम्हाला आतमध्ये. फिरायच्या इथून इकडं कधी तिकडं सर्वजण सोबत आहे सर्वजण आणि जायचं आहे आम्हाला सर्व. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म असतात मेट्रोचं. तर हा मेट्रो आता आम्ही सोडणार आहे प्लॅटफॉर्म इथला, प्लॅटफॉर्म क्रमांक 5. हां, 5वरती, प्लॅटफॉर्म 5वरती होतो आम्ही. जसं आपलं ट्रेन प्रत्येक राहतात ना, तसं मेट्रोचं हे वेगळं सिस्टम असते इथं. येणारे, जाणारे आणि अपोजिट साईड जाणारे, असं खूप सारे दोन तीन प्रकारचे असतात. आणि हे पूर्ण आतमध्ये आहे जमिनीच्या 400 मीटर आतमध्ये होतं आम्ही आणि तिथून पूर्ण हे केलेलं आहे चालू. अशा प्रकारचं असतात. आणि हे प्लॅटफॉर्म 3चा वेगळं आहे असं. अशा प्रकारचे असतात. इकडे जाण्यासाठी पण वेगळा मार्ग असतो, त्या मार्गाने पण जावं लागते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे. तर चला, शेवटी दाखवतोच तुम्हाला पुढचं सर्व.